DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्ह्यात मानवाधिकारांचं उल्लंघन होत आहे की नाही याची झाडाझडती घेण्यासाठी राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाचं पथक राज्यामध्ये दाखल झाले. हे पथक आज नाशिकमध्ये दाखल होणार असून या पथकाद्वारे नाशिक शहरासह जिल्ह्यातील शासकीय रुग्णालय, वृद्धाश्रम, स्वस्त धान्य दुकान आणि कारागृहांची पाहणी केली जाणार आहे. नाशिक जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयामध्ये समस्यांचा डोंगर असल्याच्या चर्चा मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी एका मातेचा मृत्यू झाला, तर लॅबमधील मशीन्स नादुरुस्त असल्यानं रुग्णांना बाहेरून तपासणी करून घ्यावी लागत असल्याचे प्रकार समोर आले. यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात असल्यानं या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचं पथक नाशिकमध्ये दाखल झालंय. सोमवारपासून नाशिकमध्ये मानवाधिकार पथकाच्या वतीनं पाहणी दौरा केला जाणार आहे. 27 आणि 28 जानेवारी या 2 दिवसात शहरातील शासकीय रुग्णालयं, कारागृह, वृद्धाश्रम आणि स्वस्त धान्य दुकानांची देखील तपासणी या पथकाकडून केली जाणार आहे. पथकातील विशेष निरीक्षक बाळकृष्ण गोयल हे जिल्हाधिकाऱ्यांसह आरोग्य यंत्रणेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत. मात्र ते नेमकं कोणत्या ठिकाणी भेट देतील याबाबत कोणतीही स्पष्टता नसल्यानं जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयं, वृद्धाश्रम आणि इतर आस्थापनांमध्ये होत असलेल्या मानवाधिकार त्रुटींचं दर्शन घडू नये म्हणून प्रमुखांना खबरदारीचे निर्देश देण्यात आले असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राज्यात केवळ मुंबई आणि नाशिकमध्ये हे पथक भेट देणार असल्यानं पथकाच्या नाशिक तपासणीमध्ये नेमकं काय समोर येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.